मेघा हेदावकर गुरव यांनी सादर केलेली त्यांचीच कविता. कवितेचं नाव आहे खेळ.
जरी घाव तू दिलेले उरी बाळगते मी, जरी घाव तू दिलेले उरी बाळगते मी, तरी हसुनी पुन्हा तुला सामोरी जाते मी. कळते मला रे न उरले काही क्षण ते चंदेरी चांदव्यातले तुझ्या माझ्यातले, तरी अजूनी तुझ्यात तुला शोधते मी, तरी अजूनी तुझ्यात तुला शोधते मी, हसुनी पुन्हा तुला सामोरी जाते मी. तूही असतोस बरोबरी माझ्या, दोन काड्या तुझ्या अन दोन काड्या माझ्या, तरी आपल्या जगातले तुझे जग शोधते मी, तरी आपल्या जगातले तुझे जग शोधते मी, हसुनी पुन्हा तुला सामोरी जाते मी. असे हे तसे हे कसे हे कळेना, अंतरीचे खेळ सारे अंतरीला पटेना, तोच खेळ सारा पुन्हा पुन्हा तुझ्या बरोबर खेळते मी. खेळात जरी तू नसतोस कधीही, खेळात जरी तू नसतोस कधीही, तरीही हसुनी पुन्हा तुला सामोरी जाते मी, हसुनी पुन्हा तुला सामोरी जाते मी.